श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. प्रत्येक व्यक्ती हे वागण्यात, बोलण्यात, विचार करण्यात आणि शारीरिक रचना इत्यादीबाबत वेगवेगळे असतात. तसेच प्रत्येकाचा स्वभाव देखील वेगवेगळा असतो व बोलण्याच्या तरा देखील वेगवेगळ्या असतात. पायाच्या बोटाचा अंगठा. आपण पाहतो की बऱ्याच लोकांच्या अंगठ्याच्या शेजारील जे काही बोट असते ते त्याच्या अंगठ्यापेक्षा मोठे असते. असे लोक हे भाग्याचे धनी म्हणून ओळखले जातात. अशा व्यक्ती आयुष्याच्या प्रत्येक ठिकाणी यशस्वी होतात. जर एखाद्या पुरुषाच्या पायाच्या बोटांची रचना अशा प्रकारे असेल तर तो आपल्या जीवनसाथीवर खूप प्रेम करतो. तसेच महिलांच्या पायाच्या बोटांची रचना अशा प्रकारची असेल तर त्या नोकरी किंवा व्यवसाय करतात व मोठ्या कष्टाने भरपूर यशस्वी देखील होतात. दुसरं, पायाची बोटे उजवीकडे वाकलेली असणे. आपण पाहतो की काही लोकांची पायाची बोटे उजवीकडे वाकलेली दिसून येतात. ज्यांच्या पायांच्या बोटांचा आकार या प्रकारचा असतो ते भाग्यवान असतात. त्यांच्या कार्यातून आणि व्यक्तिमत्वातून ते संपत्ती आणि मानसिक सन्मान दोन्ही गोष्टी मिळवतात व एवढेच नाही तर ते सामाजिकदृष्ट्या देखील बरेच सक्रिय असतात व समाजात देखील त्यांना खूप मान सन्मान मिळतो. सपाट बोटे असणे. काही लोकांच्या पायाचे बोटे सपाट आणि पसरलेली राहतात, म्हणजेच एकमेकांपासून दूर राहिल्याचे दिसून येते. अशा बोटांची रचना असलेल्या लोकांना त्यांच्या आयुष्यात पैशाशी संबंधित समस्यांचा सामना करावा लागतो. आपल्या आयुष्यात या व्यक्ती सुखासाठी खूप संघर्ष करतात, परंतु सुख मिळवण्याआधी त्यांना दुःखाला नक्की सामोरे जावे लागते. अशी बोटांची रचना असलेल्या व्यक्तींना संपूर्ण आयुष्यभर कष्ट उपसावे लागतात व ते खूप कठीण आयुष्य जगतात. पायाचे मधले बोट मोठे असणे. काही लोकांच्या पायाचे बोट मोठे असते. अशा लोकांच्या व्यक्तिमत्व अभ्यासू असते व त्यांच्याकडे भरपूर ज्ञान असते. या ज्ञानाचा वापर करून ते भरपूर पैसे मिळवतात. लोकांचे मधले बोट तर्जनीसारखे असते. अशा लोकांचे व्यक्तिमत्व चांगले असते व भविष्यात ते कुटुंबाला खूप आनंदी ठेवतात. मध्यम ते मोठ्या आकाराची अनामिका. काही लोकांच्या अनामिकेचा आकार मधल्या बोटापेक्षा मोठा असतो. अशी रचना असलेल्या लोकांना वेगवेगळ्या आणि नवीन गोष्टी करायला आवडतात. अशा बोटांची रचना असलेल्या स्त्रियांचे पुरुषांशी चांगले संबंध असतात आणि पुरुषांचे देखील स्त्रियांशी चांगले संबंध असतात. अशा लोकांना नेहमी चैनीचे व विलासी जीवन जगणे आवडते. बोटे समान असणे. काही लोकांना चार समान बोटे असतात व अशा प्रकारचे लोक खूप भाग्यवान असतात व त्यांची जीवनशैली चांगली आणि सर्व सुखसोयीने युक्त असते. 7. पायाची करंगळी जाड असणे. काही लोकांच्या पायाची करंगळी जाड असते व अशा लोकांना आयुष्यात एकटेपणा जाणवतो.
अशा लोकांना त्यांच्या कुटुंबाचे खूप प्रेम मिळते व ते त्यांच्या दैनंदिन व्यवहारात इतके अडकतात की त्यांना त्यांच्या प्रियजनांना वेळ देता येत नाही. अशा प्रकारे पायाच्या बोटावरून व्यक्तीचा स्वभाव समजतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.